माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर हे गेल्या 2 महिन्यापासून किंवा निवडून आल्यापासून अगदी पिसाळल्यासारखं भाषा वापरत आहेत. एक वेळेस ते EM घोटाळा आहे म्हणून कांगावा करतात, काही वेळेस निधी मिळाला नाही म्हणून कलेक्टरची दारं मोडतो, मुख्यमंत्र्यालाच कोंडतो, शिवचा दरवाजा शिवलाच कोंडतो, अशा प्रकारची असभ्य भाषा ते वापरत आहेत. अनावधानानं आमदार झाल्यामुळं त्यांच्यामध्ये हे असा प्रकार त्यांच्याकडून घडत आहे. उत्तमराव जानकरांनी अगोदर आपल्या कारखान्यात साठी घेतलेल्या शेतकऱ्यांचं शेअरची रक्कम द्यावी. अनेक वाहनधारक वाहन ऊस घातलेले वाहिलेले वाहनधारक हे देशोधडीला लागलेले आहेत. शेतकऱ्यांच्या ऊसाची बिलं राहिलेली आहेत आणि एवढं असून सुद्धा आपण कारखाना विकून त्याच्यावरती मलिदा खाऊन आपला प्रपंच चालवला, मोठा एक बंगला बांधला आणि माळशिरस तालुक्यामध्ये लढा गेल्या 50 वर्षापासून बहुजनांच्या पोराने उभा केलेला लढा आपल्या आमदारकीसाठी धुळीला मिळवलेला आहे. दिल्लीमध्ये मुजरा घालून गल्लीत गोंधळ घालण्यासारखा त्यांच्या हातून हा प्रकार घडत आहे. उत्तमराव जानकर हे फक्त फुकारी आहेत. त्यांच्या हातातली माईक आणि बटन हे मोहिते पाटील आहेत हे आता सगळ्या जनतेनं ओळखलेलं आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये आपलं काहीच दिसणार नाही म्हणून हे केविलवाना त्यांचा प्रयत्न आहे आणि ते बेछूट असे कोणावर काहीही आरोप करत आहेत. जनता आता हुशार झालेली आहे.